नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात digital nation news. Digital nation न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. सावळदबारा येथे दांडी पौर्णिमेला श्री क्षेत्र चक्रधर स्वामी यांचा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. लाखो भाविक भक्तांचा जनसागर, रांगेत दर्शनासाठी मोठी गर्दी. या यात्रेत दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी चार दिवसीय अन्नदान भोजन महाप्रसाद वाटप करण्यात आला. सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथे अनेक वर्षांपासून सालाबादप्रमाणे परंपरागत सुरू असलेली श्री चक्रधर स्वामी दत्त मंदिर येथे दांडी पौर्णिमा यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या यात्रेला चक्रधर स्वामींच्या दर्शनासाठी राज्यातून नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येने भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. प्रत्येक वेळेस या यात्रेत भक्तांचा मोठा जनसागर दर्शनासाठी उपस्थित असतो. येणाऱ्या भाविकांसाठी श्री चक्रधर स्वामी मंदिर पुजारी मंडळ यांच्याकडून चार दिवस महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, अशी माहिती मंदिराचे पुजारी मंडळ मधुकर पुजारी, गोपीनाथ पुजारी, अरुण पुजारी, शुभम पुजारी, अभय पुजारी, सोनू पुजारी यांनी सांगितले. तसेच जाळीचा देव जाणाऱ्या डोंगर पांदन रस्त्याने सुद्धा श्री पंचकृष्ण सेवाभावी महानुभाव मंडळ कचारी सावंगा काटोल जिल्हा नागपूर यांच्यातर्फे भाविकांसाठी मोफत अन्नदान महाप्रसाद वाटप करण्यात आले. या यात्रेला लाखोंच्या संख्येने भाविक भक्त दर्शनासाठी आले होते. यासाठी या ठिकाणी काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून फर्दापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव चाटे, बीट जमादार मिरखा तडवी, पोलीस कर्मचारी शिवदास गोपाळ, फिरोज तडवी व इतर पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्तासाठी तैनात होते. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल नेशन न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत राहा फक्त डिजिटल नेशन न्यूज.